कधीच नाही चुकणार तुमचे favourite TV shows ZEE5 सोबत, तेही एकदम free.
दादा हे बघ, तू सगळं विसर आणि तू पण माफ कर आता तिला. दादा अरे असं काय करतोस, एकुलती एक लेक येणार आहे तुझी. मला सांग, अरे आपण नाही तिला समजून घेणार तर मग कोण समजून घेणार? हां, आणि तुला माहितीये का, आता तर ती घरी पण यायला तयार झालीये. हो हो, काय सांगतोस? हो ना, बरं झालं, सर्वेश्वराचीच कृपा. दादा मी तुला सांगते ना, आता सगळं ठीक होईल. मी सांगते हा चारूला, आणि हो तू पण वहिनीला सांग, ती सुद्धा खुश होईल. बरं बरं चल ठीक आहे, काळजी घ्या. मी ठेवते फोन. हां
काय गं मंजू, कोणाचा फोन होतो?
हो, दादाचा फोन आला होता. तो विचारत होता इथे सगळं ठीक आहे ना. मी म्हटलं त्याला की चारूला आता तिच्या चुकांची जाणीव झाली आहे, घरात सुद्धा सगळ्यांशी ती खूप छान वागायला लागली, नीट वागायला लागली, घरातली सगळी कामं करते, आणि हो तिने आपणहून सगळ्यांची माफी सुद्धा मागितली आहे हेही सांगितलं त्याला. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तिने आता श्रीनू सोबत लग्न करण्याचा हट्ट सुद्धा सोडलाय, हे सगळं सांगितलं त्याला.
ह्या एवढा सगळा सांगितलं
हो हा, म्हणजे इथे जे काही घडलं ना ते सगळं सगळं सांगितलं. फक्त काल ती जे पळून गेली होती ना तेवढं नाही सांगितलं. अहो म्हणजे बघा ना, आता जर का सगळं चांगलं होत असेल, दादा जर तिला माफ करायला तयार झाला असेल तर मग कशाला ना उगाच.
ता सगळा ठीक आहे गो, पण या सगळा तुझ्या दादा पटला
अहो नाही ना, त्याला आधी हे सगळं खोटंच वाटलं. मग मी पण म्हटले त्याला, तुला खोटं वाटतंय ना तर मग एक काम कर, तू स्वतः इकडे ये आणि बघ तुझ्या लेकीला किती किती बदलली येते, मग तुझा विश्वास बसेल. खूप खुश झाला दादा हे सगळं ऐकून.
मंजू आनंद होणारच ना. एकुलती एक असो या चार असो, प्रत्येक आईबापांना ना आपल्या मुलांची काळजी असतात. हं? आणि काही दादा पण गेलो होतो ना, तर त्याने पण चार गोष्टी काय सांगितल्या असतील. बरा, मी काय म्हणते मंजू, जर तुझो दादा येणार असत ना तर त्याका जेवकच बोलव.
काय?
हां, म्हणजे त्या दिवशी साधा पाणी पण पिऊक नाही गो त्याने, आणि ता माझ्या मनाला अजून लागून राहिला. आपण थंय गेल्यावर बघितलंस ना कशी आपली उठबस करतात ते. मी काय म्हणते, तूच जरा त्याच्यासाठी काहीतरी छानसा बेत कर.
बरं ठीक आहे, मी करते छान बेत काहीतरी.
जा, येऊ मी?
अहो ऐका ना, एक विचारायचं होतं.
काय?
ते उमाताईंना शिवणाची ऑर्डर आली आहे ना, मग मी काय म्हणते, मी जाऊ का त्यांना मदत करायला?
हां,
ते बिचारा एकट्याच असतात ना.
घे बाय माझे मंजू, तुका खरंच वहिनींची मदत करूची हा?
अहो आता बघा ना, इतकं सगळं झालं तरी दादाचं, उमाताईंचं आपल्यासोबतचं वागणं कधीच बदललं नाही. ना कधी ओवीने कुठल्या गोष्टीचा राग धरला. आपल्या प्रत्येक अडचणीत नेहमी धावून आली. मग आता मी त्यांना थोडं उपयोगी पडेन म्हणते.
ZEE5 app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम free.